एका दाट जंगलात एक बलवान सिंह राहत होता. तो जंगलाचा राजा होता. एके दिवशी सिंह झाडाखाली गाढ झोपला होता. तेवढ्यात एक छोटासा उंदीर खेळता खेळता सिंहाच्या अंगावर चढला. उंदराला मजा येत होती, पण अचानक सिंह जागा झाला. सिंहाने रागाने उंदराला आपल्या मोठ्या पंजात पकडलं. तो म्हणाला, तू इतका धाडसी कसा झालास? माझ्या अंगावर खेळायला आलास? आता तुला खातो. उंदीर थरथरत म्हणाला, महाराज, मला माफ करा. मी लहानसा आहे, पण कधीतरी तुमची मदत करू शकेन. कृपया मला सोडून द्या. सिंहाने जोरात हसून म्हटलं, अरे, एवढा छोटा उंदीर माझी मदत करणार? हे अशक्य आहे. पण तुझ्या धैर्यामुळे आज तुला सोडतो. आणि त्याने उंदराला सोडून दिले. काही दिवसांनी सिंह जंगलात फिरत असताना शिकाऱ्यांच्या जाळ्यात अडकला. तो खूप प्रयत्न करू लागला, पण जाळ्यातून बाहेर पडू शकला नाही. तो जोरजोराने गरजू लागला. सिंहाची गर्जना ऐकून तोच उंदीर तिथे आला. त्याने आपल्या तीक्ष्ण दातांनी जाळं कुरतडायला सुरुवात केली. थोड्या वेळाने जाळं तुटलं आणि सिंह मोकळा झाला. सिंह आश्चर्याने म्हणाला, अरे लहान उंदीर, तू खरंच मोठं काम केलंस. आज तू शिकवलंस की लहानसुद्धा मोठ्याला मदत करू शकतो. दोघेही आनंदाने जंगलात निघून गेले.